नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला होळकर नगरच्या लोकेशनमध्ये 800 स्क्वेअर फुटामध्ये 2 रोड असलेलं रो हाऊस रिसेलचं आहे. विक्रीसाठी आलेलं 5-6 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. रेट 50 लाख रुपये मालक सांगत आहेत. 2 रोड आहेत. 2 BHK आहे. खालच्या मजल्यावर एक हॉल किचन बेड आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकते, बाहेरून पायऱ्या असलेलं रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेले 2 रोड आहेत. होळकर नगरच्या लोकेशनमध्ये एक हॉल किचन बेड आहे. 5 ते 6 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. वरच्या रूमला लॉक असल्यामुळे वरची रूम दाखवता आली नाही. वरच्या मजल्यावरती एक रूम आहे. 2 BHKचं रो हाऊस 800 स्क्वेअर फुटाचं 50 लाख रुपये रेट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद.